बोलायचं नाही.
हां.
जेव्हा आरक्षण मिळेल तेव्हाच बोलायचं, तेव्हा नाही. तो ढोके ज्या दिवशी उपाशाला बसलोय त्या दिवशीपासून दाढी बी केलेलं नाही, कठीण बी केलेलं नाही, टोपी बी काढलेली नाही
काय? हम्म. हम्म. हम्म.
आरक्षण मिळत तर काढणारच नाही ते,
आणि गावाच्या परपंचाला बी घरच्या बघितलेलं नाही.
हम्म.
येऊ देणार नाही ते.
हां हां.
होय. हां, काय म्हणले?
अजित पवाराला सासरवाडीला येऊ देणार नाही आम्ही आता.
कोणती सा
काल आमच्या तर रानादायाची गाडी आली होती, आम्ही माघारी लावली. ते प
को कोणती सासर?
तीर
तेर.
हम्म.
हां, गुरुबा काका तेर.
हम्म.
हां, थापटणंच घेऊन थांबणार आहोत.
तिथे येऊ देणार नको तुम्ही आता.
जिल्ह्यातच नाही तिथं नाही.
हां? मग आता हम्म.
आता काय आरक्षणच घेऊन येणार आहो माघारी गेल्यावर.
मुंबईला.
हम्म.
हम्म. नमस्कार, Todaysamachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतो ग्रामीण भागामध्ये. आता मी ढोकी गावात आहे आणि इथं ट्रॅक्टरची रॅली निघाली. मनोज जरांगे पाटील हे मुंबईला अं, मोर्चा काढणार आहेत मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून. आता इथं त्यांना समर्थन देण्यासाठी ढोकी गावामध्ये ट्रॅक्टरची रॅली काढण्यात आली होती. इथं अं, हे जे नागरिक आहेत ते ढोकीचेच आहेत. ढोकीचेच आहेत ना सगळे तुम्ही? बरं, हे सगळे ढोकीचेच आहेत आणि इथं आता रॅली पार पडलेली आहे. इथं बाजूला उभारले होते. अं, नेमकं काय इथं रॅलीचं काय स्वरूप होतं? काय नाव तुमचं?
माझं नाव गजानन समुद्रे, मी ढोकीचाच रहिवासी आहे.
हम्म. बरं.
आज जे मनोजदादा जरांगे यांनी मुंबईत जे उपोषणाचा निर्णय घेतला आहे त्यांच्या समन समनार्थ आम्ही ट्रॅक्टर रॅली काढून त्यांना पाठिंबा देण्यासाठी सगळे गावकरी व गावाच्या बाजूबाजूच्या गावातील परिसरातील लोक इथं जमलो होतो आणि एक रॅली काढून आम्ही हा संदेश मनोजदादांना देणार आहोत की आम्ही बी तुमच्या बरोबर आहोत, कसल्याही परिस्थितीत तुमच्या बरोबर आहोत आम्ही, काहीही झालं तरी आम्ही तुमची साथ कधीही सोडणार नाही, हे दाखविण्यासाठी आम्ही रॅलीचं आयोजन केलेलं आहे.
हम्म. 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 अच्छा, अं, कस किती होते ट्रॅक्टर इथं?
अ, साधारणतः ट्रॅक्टर असतील शंभर ट्रॅक्टर असतील. गावातील हजार एक लोकांचा सहभाग होता रॅलीमध्ये.
इकडून या.
आणि सध्या मराठ्यांना आरक्षणाची खूप गरज असल्यामुळे पूर्ण समाजाकडून सुद्धा सपोर्ट आहे, म्हणजे आमच्या मराठा समाजांचा तर आहेच.
हम्म. हम्म.
तर अ, शंभर एक ट्रॅक्टर होते, बाकी इतर वाहने पण होती. आणि दादांना आमचं पूर्ण समर्थन आहे.
हम्म.
आणि वीस तारखेला पण आम्ही मुंबईला पण जाण्याचा आमच्या म्हणजे आमच्या आमच्या गावातून काय
आणि सर
नाही, ट्रॅक्टर घेऊन मुंबईला जाणार का फक्त इथं त्याला समर्थन दिलं तुम्ही?
नाही नाही ट्रॅक्टरची रॅली फक्त समर्थनासाठी होती आणि मुंबईला जाण्यासाठी ट्रॅक्टर काय म्हणजे ट्रॅक्टर घेऊन जाणार नाहीत, इतर वाहनं असतात त्या वाहनामध्ये आम्ही
हम्म. काय इथं प्रमुख मागण्या वगैरे कोणाला काय निवेदन वगैरे दिले काय?
नाही नाही आता सध्या तर निवेदन दिलेलं नाही, पण पोलीस स्टेशनमध्ये आम्ही परवानगी वगैरे काढून ठेवलेली आहे की मुंबईला जाण्यासाठी.
बरं, काय काय म्हणले?
आज ह्या रॅलीचं मेन वैशिष्ट्य म्हणजे काय आहे सर, फक्त मराठा समाज या रॅलीत नव्हता तर प्रत्येक जाती धर्माचे लोक या रॅलीत होते, जसे ओबीसी असतील, हरिजन असतील, अजून इतर मागासवर्गीय लोक असतील, हे सर्वजण ह्या रॅलीत मोठ्या प्रमाणात सहभागी होते.
अच्छा, काय सांगाल? रॅली निघाली होती इथं आता. नाव काय तुमचं?
मला एकच म्हण, माझं प्रवीण कदम.
बरं,
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
बस बस, धन्यवाद. अं, तुम्ही पण होता तिथं आता रॅली पाहिली का तुम्ही?
हो, पाहिली की.
किती ट्रॅक्टर होते?
एक्कावन्न ट्रॅक्टर होते.
हम्म.
काय घोषणा वगैरे काय देत होते का?
देत होते की मराठा.
काय म्हणत होते?
ल एक मराठा लाख मराठा, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बरं, तुम्ही सहभागी होता त्याच्यामध्ये?
हो, होतं की सगळं.
बरं, इथं आणखीन काही नागरिक आहे तिकडं, काय सांगाल? काय नाव तुमचं?
अमर देशमुख.
बरं, आता इथं रॅली निघाली होती, बरं, कशासाठी होती, काय होतं?
हा, निघाली होती. मनोज जरांगे यांना पाठिंबा, हा, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी.
बरं, कशाची रॅली होती? ट्रॅक्टर होते काय?
ट्रॅक्टर होते,
बरं, किती होते?
शंभर होते ट्रॅक्टर अंदाजे.
बरं, तुम्ही पण सहभाग होता मध्ये?
हो,
काय नाव तुमचं?
सचिन देशमुख.
बरं, काय कुठून कुठं रॅली निघ निघाली होती, कसं होतं स्वरूप कसं?
छत्रपती शिवाजी महाराज चौकातून स्टँडपर्यंत समारोप झाला इथे येऊन.
बरं,
हां, पूर्ण गावात रॅली होती.
पूर्ण गावात.
काय नाव तुमचं?
माझं नाव रामराजे डेटे,
अलीकडे इकडे. तुमचं गाव गाव कोणतं तुमचं?
रुई ढोकी.
बरं, तुम्ही इथं सामील होता या रॅलीमध्ये?
ट्रॅक्टर घेऊन.
हां, ट्रॅक्टर होतं का?
होय,
बरं, काय काय वाटतं तुम्हाला आता इथं काय पुढं स्वरूप कसं असणार आहे? आता वीस तारखेला जाणार आहे तुम्ही मुंबईला?
जाणार आहोत जाणार आहोत.
बरं,
वीसला नाही, आम्ही इथून वीसला चोवीसला तिथं इथून निघणार, चोवीस चोवीसला सव्वीसला पोचणार उपोषणाला.
हं? हं. उपोषण तारीख किती आहे?
सव्वीसपासून सव्वीस जानेवारी.
अच्छा, हं. बरं, काय सांगाल?
काय नाही
काय नाही, टोपी ती घातली की.
बोल ना काहीतरी.
म्हणणंच बोलायचं नाही.
हां,
जेव्हा आरक्षण मिळेल तेव्हाच बोलायचं, तेव्हा नाही तो. हां,
आरक्षण मिळेल तर आरक्षण जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत टोपी काढायची नाही काही.
अजिबात नाही.
हां, काय?
डोके ज्या दिवशी उपाशाला बसलोय त्या दिवशीपासून दाढे बी केलेलं नाही, कठीण बी केलेलं नाही, टोपी बी काढलेली नाही
हं. हं. हं.
आरक्षण मिळोस तर काढणारच नाही ते.
आणि गावाच्या परपंचाला बी घरच्या बघितलेलं नाही.
हं. काय नाव आहे तुमचं?
राहुल बालचंद्र गुटे, रुई ढोके. तुम्ही रुईला आला होता.
होय, तुमचं गाव रुई आहे का?
हां, रुई ढोके.
बरं बरं,
आणि अजित पवाराला सासरवाडीला येऊ देणार नाही ते.
हां हां.
होय. हां, काय म्हणले?
अजित पवाराला सासरवाडीला येऊ देणार नाही आम्ही आता.
ते तर राणादाची गाडी आली होती, आम्ही माघारी लावली. ते
कोण?
क्लिअर
तेर.
हं.
हां, गोरबा काका तेर.
हं.
हां, थापटणंच घेऊन थांबला राव.
तिथे येऊ देणार नको तुम्ही आता.
जिल्ह्यातच नाही, तिथं नाही, जिल्ह्यातच नाही.
हां, हं. का बरं?
सत्तर हजार हाणून तिकडे जाऊन बसला ना, आता म्हणायला लागला का मराठीला आरक्षणाची काय गरज आहे, ह्याला न त्या स्टेजवरल्या आमदाराची नावं घेतं, ह्या आमदाराच्या पोराला गरज नाही, त्याला नाही, त्याला नाही, त्याला गरज नाही, आम्हाला आहे की.
हं.
त्यानं काय वाचा वाचा सत्तर हजार रुपये खाऊन वाचा वाचा करीत बसायचं.
हं.
कोटी आपल्याला काय एवढं आकडं माहीत नसते अजून. होय,
हं. मग आता हं.
आता काय आरक्षणच घेऊन येणार आहो माघारी गेल्यावर.
मुंबईला. हं. बघा, इथं ढोकी गावामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील मुंबईला आंदोलन करणार आहेत, उपोषण करणार आहेत, मोर्चा काढणार आहेत. आता त्यांना समर्थन म्हणून ढोकी गावामध्ये इथं ट्रॅक्टरची रॅली काढून त्यांना समर्थन दिलं आहे. मी तुम्हाला या गावामध्ये ट्रॅक्टर मोर्चामध्ये सहभागी जे होते नागरिक, सर्वसामान्य नागरिकाच्या मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हे तर काय दाढी बी काढणार नाहीत, कठीण पण करणार नाहीत आणि टोपी पण काढणार नाहीत.
आणि परपंचाकडे बघितलेलं नाही, परपंचाकडे बघितलेलं नाही.
हां, बघा, हे रुई ढोकीचे आहेत, मी तुम्हाला त्यांची पण प्रतिक्रिया दाखवलेली आहे. असे ग्रामीण भागातील वेगळे काही विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता.
चार गावाला उपोषण केलेलं आहे मी.
आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
जरांगे पाटलांनी सासरवाडीत केलं म्हणून मी असं सासरवाडीत उपोषण केलं.
कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलाणी, ढोकी, उस्मानाबाद, धाराशिव.